श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत तूळ राशीच्या जातकांना संपूर्ण नोव्हेंबर महिना कसा राहणार आहे. या नोव्हेंबर महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वास्तू आणि वाहनाचं सुख कसं मिळणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. प्रथम स्थानामध्ये रविदेव शुक्रयुक्त गोचर करतायत. लग्नेश लग्नात गोचर करणं म्हणजे प्रचंड उत्साहाचा हा महिना म्हणता येईल. परंतु रविदेव त्या ठिकाणी आहेत, नीच राशीतनं ते गोचर करतायत, त्यामुळे या महिन्यामध्ये थोडासा उत्साह वाढेल, तसाच इगो सुद्धा वाढणार आहे. मग तुम्ही ह्या संपूर्ण महिनाभर काय कराल, तर स्वतःवरती जास्त विशेष लक्ष द्यायचं आहे. आपला इगो सांभाळून प्रत्येक गोष्ट करताना कोणालाही दुखावणार नाही त्याची विशेष काळजी घ्यायची आहे. धनस्थानावरून आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो, त्याचबरोबर वाणीतील प्रभुत्व पाहतो. या ठिकाणी मंगळदेवांची रास आहे आणि मंगळदेवांचं गोचर याच ठिकाणावरून होतंय. बुधदेव सुद्धा युतीमध्ये आहेत, म्हणून तुम्हाला धनस्थानाचं शुभ फळ मिळणार आहे. कुटुंबाचे साथ सोबत मिळेल. कुटुंब एकत्र आणण्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न होतील. काही अंशी कुटुंबामध्ये मतभेद होते, भावंडांमध्ये मतभेद होते, ते आता संपुष्टात आणण्यासाठी तुमच्याकडनं विशेष प्रयत्न या महिन्यात दिसून येत आहेत. आणि त्याचबरोबर तुमच्या पत्नीची साथ सोबत तुम्हाला मिळणार आहे, कारण सप्तम स्थानाचे अधिपती धनात्न गोचर करतायत, त्यामुळे संपूर्ण कुटुंबाला एकत्र आणण्यासाठी तुमचे जे पती आहेत किंवा पत्नी आहे यांची विशेष साथ तुम्हाला मिळू शकते. याचबरोबर धनस्थानावरून आपण गुंतवणुकी पाहतो. या महिन्यात मोठ्या गुंतवणुकीचे शुभ संकेत आहेत. विशेष गुंतवणूक तुम्ही या महिन्यात करू शकता. धनस्थानामध्ये मंगळदेव आणि बुधदेव एकत्र आले की वाणीवरती प्रभुत्व येतं. आपण जो बोलतो किंवा आपण जो संवाद साधतो तर यामध्ये एक प्रचंड आत्मविश्वास दिसून येतो आणि त्या अनुषंगाने जो संभाषण क्षेत्रामध्ये काम करतो, काउन्सिलिंगचं काम करतो, मानसोपचार तज्ज्ञ तुम्ही असाल तर नक्कीच तुम्ही समोरच्या पेशंटला किंवा समोरच्या व्यक्तीला वाणी प्रभुत्वाने नक्कीच आपलंसं करू शकता. त्यांच्या जीवनातल्या अडीअडचणी आहेत यातनं मार्ग काढून देऊ शकता. विशेष तुमच्या सगळ्यांसाठी धनस्थानाची ही शुभ स्थिती म्हणता येईल. धनस्थानामध्ये मंगळदेव आल्यानंतर आणखीन एक चांगलं कार्य करतात, ते म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे वाणी दोष आहेत, त्याचबरोबर कर्ण चिकित्सा, नेत्र चिकित्सा ही वारंवार करावी लागत होती काही महिन्यांपासून, तर नक्कीच त्यातनं सुद्धा बाहेर काढू शकतात. तृतीय स्थानाकडे जाऊयात. तिसरं घर कशाचं आहे? तिसरं घर परिश्रमाचं आहे, कीर्तीचं आहे, प्रसिद्धीचं आहे. या ठिकाणी येते धनुरास आणि गुरुदेवांचं गोचर दशमातनं होत आहे कर्क राशीतनं. अत्यंत शुभयोग आहे. कर्क राशीतनं ज्यावेळेस गुरुदेव गोचर करतात ते तुमचे तृतीयश आहे, तर तुमचा व्यापार वाढण्यासाठी, व्यापारामध्ये स्थिरता आणण्यासाठी तुमच्याकडनं विशेष प्रयत्न करून घेतात. तुम्ही नोकरदार वर्ग आहात, तुमच्यासाठी सुद्धा तुम्ही कामाच्या ठिकाणी एकदम परफेक्ट काम करू शकणार आहात. जो आळस आहे, सातत्याने कामामध्ये विलंब होतोय, आजचं काम उद्यावर जातंय, काही फाईल्स चेक करायच्या राहतायत, काही कामे पूर्ण करून द्यायची राहतात, अशा सगळ्यांना सांगू इच्छिते तुम्ही आता ते प्रत्येक कार्य आजचा आज करणार आहात. हा चांगला कालावधी तुम्हाला गुरुदेवतेच्या कृपेने मिळतो. दुसरी गोष्ट आहे की तुम्ही कुठल्याही कला क्षेत्रामध्ये काम करता, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करता, शिक्षण संस्थेचे चालक म्हणून तुम्ही काम करताय, तर तुमच्या सगळ्यांसाठी अधिक परिश्रम आणि अधिक फायदा प्राप्त करून देणारे शुभ संकेत या संपूर्ण महिनाभरात आहेत. प्रवासाचे अनेक योग या महिन्यात दिसून येत आहेत. अनेक दिवसांसाठी प्रवास होऊ शकतो आणि त्या प्रवासातनं अर्थार्जन प्राप्त होऊ शकतो. कार्यक्षेत्र निवडलेलं आहे, व्यापार निवडलेला आहे, यासाठी मार्केटिंग क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, मार्केटिंग स्किल तुमचं डेव्हलप होऊ शकतं, त्या निमित्ताने प्रवास होऊ शकतो, असेही योग आहेत. याचबरोबर वडिलांच्या सोबत किंवा वडिलांच्या सानिध्यात राहण्याचे सुद्धा शुभ संकेत आहेत आणि त्यांच्यासोबत प्रवासाचे सुद्धा शुभ संकेत आहेत. प्रसिद्धीच्या दृष्टीने विचार केला तर तुमच्या जे काही कार्य आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये विशेष काम केल्यामुळे गुणगौरव आणि प्रसिद्धी मिळते, नामांकन मिळते. त्याचबरोबर जो ऍक्टर वर्ग आहे त्यांना सांगू इच्छिते, तुमची जी काम करण्याची प्रणाली आहे यामध्ये पण एक विशिष्ट गुणवत्ता, दर्जा वाढणार आहे आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला सगळ्यांना नवीन संधी उपलब्ध होऊ शकते. तर तुम्ही आता जोमाने काम करण्यास सुरुवात करायचं आहे. लेखक वृंदांना सांगू इच्छिते, दशमात्न जेव्हा गोचर होतो त्यावेळेस तुमच्यासाठी सुद्धा अनेक संधी उपलब्ध होतात. विविध विषयांवरती काम करण्याचं, लेखन करण्याचं कार्य तुम्हाला मिळू शकतं, त्यामुळे तुम्ही आता विशेष कार्य करणार आहात. याचबरोबर राशीपत्रिकेतील चतुर्थ भावाकडे जाऊया. चौथं घर कशाचं आहे? सर्व प्रकारच्या सुखाचं आहे. चौथ्या घरामध्ये मकर रास येते आणि शनिदेवांचं गोचर षष्ठातनं होतंय, स्वतःच्या स्थानातनं. मीन राशीतनं शनिदेव गोचर करतायत. शनिदेवांवरती गुरुदेवांची नवम दृष्टी येतेय. लक्षात घ्या, अतिशय शुभ योग याला म्हणतो आपण की तुमच्या वास्तूचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी, वाहन खरेदीसाठी, वास्तू खरेदीसाठी अतिशय शुभ संकेत या महिन्यात दिसून येतात. नक्की प्रयत्न तुम्ही करू शकता. त्यासाठी काही अंशी तुम्हाला लोन घ्यायचंय तर तुम्हाला ते मिळू शकतं. वास्तू खरेदी करताना मोकळी जागा घेण्याचे अधिक शुभ संकेत या महिन्यात आहेत. जो वर्ग कन्स्ट्रक्शन संदर्भात काम करतो, जमीन खरेदी विक्रीचं कार्य करतो, अशांना विशेष चांगले फळ मिळू शकते. या महिन्यात थोड्याफार प्रमाणात शत्रुपीडा सुद्धा दिसून येते. जलसी तुमच्यावरती अनेक लोक करतील, त्या माध्यमातून सुद्धा मानसिक त्रास होऊ शकतो. म्हणून विशेष एक उपासना व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, तेवढी करा. राशीपत्रिकेतील चतुर्थ भावावरनं मातृसौख्य पाहिलं जातं. सुख आईचं अतिशय शुभ प्रमाणात तुम्हाला मिळू शकतं. पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचव्या घरावरनं शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहिला जातो. या ठिकाणी राहुदेव आहेत. राहुदेव जेव्हा पंचमात येतात तेव्हा प्रणयाचे संकेत किंवा प्रणयाचे योग थोड्याफार प्रमाणात अशुभ परिणाम देणारे असतात. म्हणजेच तुम्ही एकमेकांना समजून घेताना काही अंशी अतिशय शुभ प्रमाणात एकमेकांशी चर्चा करताय, बोलताय किंवा प्रत्येक कार्यामध्ये एकमेकांना साथ सोबत करताय, पण अचानकच या सगळ्या गोष्टी बदलून जातात आणि पुन्हा दोघांमध्ये वाद होतो. हे सातत्याने तुम्हाला दिसत असेल तर नक्की समजून घ्या, तुमच्या पंचम भावातील राहुदेवांचे हे कुफळ आहे, तर हे मिळू नये म्हणून तुम्हाला काही अंशी राहुदेवांचा रीम राहवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
या ठिकाणी केतुदेवांची सप्तम दृष्टी येते, कारण राहुदेव आणि केतुदेव हे समसप्तक योगावर गोचर करत असतात. मग या ठिकाणी तुम्हाला शिक्षणासाठी मात्र शुभ संकेत आहेत. कुठल्याही प्रकारचं शिक्षण तुम्ही घेताय, कायद्यासंदर्भातलं शिक्षण तुम्ही घेताय, न्यायाधीश म्हणून तुम्ही कार्यरत आहात किंवा वकील म्हणून तुम्ही कार्यरत आहात, तर तुमच्या सगळ्यांसाठी अतिशय शुभ संकेत हा म्हणता येईल. परंतु जो वर्ग इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण घेतो त्यांच्यासाठी सुद्धा शुभ संकेत आहेत. मेडिकल क्षेत्रामध्ये शिक्षण घेणाऱ्या वर्गाला मात्र थोडासा अभ्यास वाढवायचा. जो वर्ग मेडिकल क्षेत्रामध्ये कार्यरत आहे, तुम्ही ॲज अ डॉक्टर म्हणून काम करताय, तुमच्यासाठी मात्र शुभ संकेत आहेत. शिक्षक वृंदांना मेडिकल कॉलेजवरती तुम्ही शिक्षक वृंद म्हणून, प्राध्यापक म्हणून काम करताय, तुमच्यासाठी मात्र अतिशय शुभ स्थिती आहे. त्याचबरोबर संततीचं सौख्य या महिन्यामध्ये संमिश्र प्रमाणात मिळेल. काही अंशी संततीसोबत मतभेद होऊ शकतात, त्यांच्या विचारांशी जुळवणूक करून घ्यावी लागणार आहे. त्यामुळे संततीला समजून घ्या, त्यांच्या जीवनामध्ये काही अडचणी आहेत, काही समस्येतून त्या जात आहेत, तर नक्कीच त्यांना तुम्ही मार्गदर्शन करताय, पण त्यामध्ये तुमच्या आवाजात किंवा तुमच्या आपलेपणा त्यांना जाणवला पाहिजे, याच्याकडे तुम्हाला विशेष लक्ष द्यावं लागणार आहे. षष्ठ स्थानावरनं हितशत्रू पाहिले जातात. या महिन्यामध्ये हितशत्रूंचा त्रास होऊ शकतो. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर पाय पावलांमध्ये जास्त थकवा जाणवू शकतो. षष्ठ स्थानामध्ये शनिदेव आहेत, या ठिकाणी मीन रास आहे. पायाला, तळ पायाला आग होणं, तळ पायाला जास्त प्रमाणामध्ये त्रास होणं, त्या संदर्भातलेच विकार जाणवणं असे काहीसे योग आहेत. ज्यांना वेरिकोज वेनचा त्रास आहे तर अशा वर्गाला मी विशेष सांगू शकते, या महिन्यामध्ये तुम्हाला तो त्रास बळावू शकतो, तर नक्की तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. व्यायामावरती विशेष लक्ष देण्याची आवश्यकता सुद्धा तुम्हाला पडू शकते. राशीपत्रिकेतील सप्तम भावावरून आपण जोडीदाराचं सुख आधी समजून घेतलेलं आहे की तुम्हाला तुमच्या पार्टनरचं सुख अतिशय उत्तम मिळणार आहे, जोडीदाराचं. तसेच या स्थानावरून आपण पार्टनरशिपमधील बिझनेस पाहतो, त्यामध्ये सुद्धा तेजी येईल. तुमच्या पार्टनरकडनं, जो व्यावसायिक पार्टनर आहे त्याच्याकडनं तुम्हाला विशेष सहकार्य मिळेल. दोघांनी मिळून एखादी गुंतवणूक करण्याचे योग आहेत, एखादे नवीन मशिनरी खरेदीचे योग आहेत किंवा व्यापारामध्ये तो पैसा गुंतवला जाऊ शकतो, असे शुभ संकेत येणार आहेत. राशीपत्रिकेतील नवम स्थानाकडे जाऊया. नवम स्थानामध्ये असणारी बुधदेवतेची रास, बुधदेवतेचं गोचर धनात्मक होत आहे. त्रिकोण स्थानाचे अधिपती मारक स्थानातनं गोचर करतायत, त्यामुळे या महिन्यात शुभ संकेताच्या दृष्टीने जर विचार केला तर मेडिकल क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या वर्गाला, फॉरेन्सिक लॅबमध्ये काम करताय तुम्ही, CID विभागामध्ये काम करताय, पोलीस खातं, मिलिटरी खातं यामध्ये काम करताय, प्लास्टिक रबर रिसर्च क्षेत्र यामध्ये काम करताय, तर तुमच्या सगळ्यांसाठी एक विशेष संधीचा काळ येईल आणि त्या माध्यमातून नक्कीच तुम्ही तुमचं उत्तम कार्य करू शकता. ज्येष्ठ मंडळींना सांगू इच्छिते, स्त्री पुरुष दोन्ही वर्गाला या महिन्यामध्ये तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम श्रवण करणं किंवा म्हणणं हे तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरू शकतं. तुम्हाला धार्मिक वृत्ती वाढण्यासाठी, अध्यात्मामध्ये रममाण होण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या स्वतःची आत्मिक प्रगती, आध्यात्मिक प्रगती करून घेण्यासाठी. राशीपत्रिकेतील दशमस्थानाकडे जाऊयात. दहाव्या घरावरून आपण व्यवसाय पाहतो. व्यवसायासाठी आपण आधीच माहिती घेतलेली आहे.
त्याचबरोबर व्यवसायामध्ये अधिक तेजी येण्यासाठी तुम्हाला या महिन्यात काय करायचं आहे? द्रव पदार्थासंदर्भातील व्यवसाय सुरू करू इच्छिता, खाद्यपदार्थासंदर्भातील व्यवसाय सुरू करू इच्छिता, कागद कापड, प्लास्टिक, संगणक क्षेत्र या संदर्भातील व्यवसाय सुरू करायचे, नक्की करा. तुमच्यासाठी अतिशय शुभ कालावधी आहे. इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा व्यापार करणारा वर्ग जो आहे त्यांच्यासाठी तर अतिशय विशेष योग या महिन्यात दिसून येत आहेत. लाभाची स्थिती उत्तम राहणार आहे, लाभयोग उत्तम आहे, खर्चाचे योग सुद्धा त्याच प्रमाणात आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारे तुम्हाला वारंवार खर्चाची संधी किंवा खर्चाचे योग या महिन्यात दिसून येत आहेत. त्याच्या स्थानामध्ये धनेशासोबत बुधदेव गोचर करतायत, तुम्हाला गुंतवणुकीची संधी आणते, म्हणजे सकारात्मक खर्च मी म्हणेल जास्त प्रमाणात असेल आणि स्वतःसाठी कुटुंबासाठी तुम्हाला खर्च करण्याचे योग या महिन्यात आहेत. राशीपत्रिकेनुसार आपण हे राशीफळ समजून घेतलं तर आता ज्यांना विवाह करायचे अशा विवाह इच्छुक वधूवरांना सांगतो, तुम्हाला दहावा गुरु सुरू झालेला आहे. या संपूर्ण महिनाभरामध्ये गुरुदेवांचं गोचर हे दशमातनच असणार आहे. तर विवाह करायचा आहे, विवाह कार्य सिद्धीला जाण्यासाठी दत्त महाराजांची उपासना तसेच शंकराची उपासना करायची आहे. नामजपाबद्दल समजून घेऊयात. या महिन्यामध्ये तुम्हाला रीम नमो नारायणा या मंत्राचा जप करायचा आहे. त्या माध्यमातून तुम्हाला मनस्वास्थ्य मिळेल, कामामध्ये गती मिळेल, महत्वाकांक्षी तुमचा स्वभाव होईल आणि त्या माध्यमातून प्रत्येक कार्यामध्ये जिद्दीने तुम्ही ते कार्य संपन्न करून दाखवू शकाल. आता आपण समजून घेतलं नोव्हेंबर हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी कसा राहणार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत आता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.